राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, आंबी दुमाला. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील आंबी दुमाला गावात शिवरात्री निमित्ताने संगमेश्वर देवस्थानचा यात्रोत्सव शुक्रवार दिनांक 8 मार्च रोजी मोठ्या आनंदात संपन्न झाला आहे. या यात्रोत्सव निमित्ताने 2 दिवसाच्या सप्ताहासह विविध धार्मिक कार्यक्रमांसमवेत लाल मातीतला मर्दानी खेळ रंगला आहे. म्हणजेच कुस्त्यांच्या आखाड्याचे आयोजन नियोजन यात्रा कमिटीने केलं आहे. नामवंत पैलवान कैलासवासी बबन नामदेव नरवडे यांनी कुस्ती जिंकून अश्वरूढ छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा जिंकला होता. तोच पुतळा अश्वरूढ छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक आंबीदुमाला गावात मोठ्या अभिमानाने उभे आहे. परंपरेनुसार कैलासवासी पैलवान बबनची आंबी म्हणून ज्या गावची ओळख निर्माण झाली त्या आंबी दुमाला गावात कैलासवासी पैलवान बबन नरवडे यांच्या स्मरणार्थ संगमनेर तालुक्याची मानाची चांदीची गदा पटकावण्यासाठी हरियाणा, पंजाब, गुजरात, दिल्ली, कोल्हापूर, सातारा, सांगली, अहमदनगर, नाशिक, मुंबई, पारनेर, पुणे, जुन्नर, नाशिक, संगमनेर, अकोले, आंबेगाव या विभागातून नामवंत कुस्तीपटूंनी हजेरी लावली होती. या लाल मातीतील कुस्त्यांचे नियोजन संगमेश्वर यात्रा कमिटीचे अध्यक्ष पैलवान दिनेश नरवडे, सरपंच जालिंदर गागरे, सचिव एकनाथ काळे, मारुती काळे, तंटामुक्ती अध्यक्ष रोहिदास नरवडे, अनिल नरवडे, दत्तात्रय शिंदे, राजेंद्र ढेरेंगे, भारत ढेरेंगे, सतीश नरवडे, संदीप ढेरेंगे, देवानंद ढेरेंगेसह आदी ग्रामस्थांनी केलंय. आंबी दुमाला गावात मानाची चांदीची गदा पटकवण्यासाठी नामवंत महिला कुस्ती खेळाडू तसेच नामवंत कुस्तीपटूंनी धोबीपछाड खेळ दाखवत ग्रामस्थांची मने जिंकली आहे. तर फायनलची कुस्ती उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान योगेश पवार आणि हरियाणा केसरी पैलवान सोनू कुमार यांच्यात झाली. यात महाराष्ट्र केसरी पैलवान योगेश पवार यांनी धोबी पछाड करत 51,000 रुपयांची कुस्ती जिंकत मानाची चांदीची गदा पटकावली आहे.
या निमित्ताने आंबी दुमाला ग्रामस्थांनी उपस्थित नामवंत पैलवान यांचे आभार व्यक्त करत विजेत्या नामवंत पैलवानांचे कौतुक करत शाबासकीची थाप दिली आहे.
संगमेश्वर यात्रा उत्सव मोठ्या आनंदात पार पडला आणि आता कुस्त्यांचा असा जंगी आखाडा, या आखाड्यामध्ये अनेक नामवंत मल्ल आले होते. नगर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, दिल्ली, हरियाणा, पंजाब इकडून अनेक नामवंत आले होते. आणि आता आमची फायनलची कुस्ती उत्तर महाराष्ट्र केसरी योगेश पवार यांनी मानाची गजा आणि 51,000 रुपये अशी कुस्ती मारलेली आहे. तरी यात दिल्लीवाले सोनू कुमार, हां, सोनू कुमार यांच्याबरोबर कुस्ती होती. ती कुस्ती योगेश पवार आपले नगरचे उत्तर महाराष्ट्र केसरी यांनी ती मारलेली आहे. तरी यात्रा कमिटी त्यांचं हार्दिक अभिनंदन.
कुस्त्यांचा आखाडा यावेळी भरवला, याचं निमित्त काय होतं?
निमित्त संगमेश्वर यात्रा उत्सव आणि आम्ही तुम्हाला या गावाला लागलेली परंपरा, स्वर्गीय माझे आजोबा कैलासवासी पैलवान बबन नामदेव नरवडे यांनी ज्या गावाला वारसा लावून दिला आहे तो कालखंड कायमस्वरूपी पुढे सतत चालावा या अनुषंगाने आम्ही हा पारंपरिक आखाडा इथून पुढेही चालवतो आणि आत्ताही चालवत आहोत आणि यापेक्षाही मोठ्या पद्धतीने चालू.
सालाबादप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्रीनिमित्त संगमेश्वर महाराजां श्री संगमेश्वर महाराजांचा यात्रा उत्सव अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं 1.5 दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह आणि सुमधुर भक्तिसंगीताचा भजन ओतूर या ठिकाणचं भजनी मंडळ यांचा देखील अतिशय सुंदर असा कार्यक्रम आज आयोजित झाला. आणि तदनंतर संध्याकाळी कुस्त्यांचा जंगी आखाड्याचं जे नियोजन झालं त्यामध्ये महाराष्ट्रातील पुणे, नाशिक, मुंबई आणि नगर तसेच उत्तर महाराष्ट्र केसरी, हरियाणा इकडून दिल्ली तिकडचे देखील अतिशय नामवंत मल्लांनी या ठिकाणी येऊन या आमच्या गावच्या आखाड्याची आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल मी त्या पैलवानांना देखील धन्यवाद देतो. महाराज मंडळी असतील, अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं ज्या यात्रेमध्ये यात्रेकरू यात्राप्रेमी उपस्थित झालेल्या सर्वांना मी यात्रा कमिटीच्या वतीनं समस्त ग्रामस्थ मंडळी आंबी दुमाला यांच्या वतीनं धन्यवाद देतो. आणि यावर्षी जी शोभा वाढवली तशीच इथून पुढच्या काळातही आम्हाला या क्षेत्रामध्ये सहकार्य मिळावं अशी अपेक्षा करतो. आमच्या कमिटीतील कमिटीचे अध्यक्ष संगमेश्वर देवस्थान कमिटीचे अध्यक्ष दिनेश भाऊ नरोडे असतील, सचिव आमचे एकनाथ काळे असतील, आमचे मारुती काळे, रोहिदास शेठ तंटामुक्तीचे उपाध्यक्ष रोहिदास शेठ नरोडे, अनिल शेठ नरोडे, तसेच अजूनही बरीचशी मंडळी आहेत त्यामध्ये, त्या सर्वांचं खूप मोठं योगदान आहे आणि अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम, ही यात्रा संपन्न होते. त्याबद्दल मी सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि हार्दिक अशा शुभेच्छा, महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संगमेश्वर यात्रा उत्सव आमच्या आंबीदुमाला गावातील सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानं अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झाला. सकाळी हा 1.5 दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह, तसेच या ठिकाणी 3 ते 6 या वेळामध्ये जो कुस्त्यांचा जंगी आखाडा या ठिकाणी आयोजित केला होता, ते आमच्या आंबी दुमाला गावचे नामवंत पैलवान कैलासवासी बबन पैलवान नरोडे त्यांनी खरोखरच आमच्या आंबी दुमाला गावाचं नावलौकिक ह्या पठार भागामध्ये या ठिकाणी केलं आणि म्हणून त्यांच्या स्मरणार्थ आज या कुस्त्यांचा जंगी आखाडा या ठिकाणी आयोजित केला होता. त्या आखाड्यामध्ये अतिशय पठार भागातच नाही तर आपल्या जुन्नर तालुक्यातून असं पुणे जिल्ह्यातून अतिशय नामवंत पैलवान या ठिकाणी कुस्त्या खेळण्यासाठी आल्या आणि सुंदर अशा कुस्त्या या ठिकाणी झाल्या. खरोखर कुस्त्या असे नेत्रदेव कुस्त्या आणि भरपूर असे आम्हाला आपल्या ग्रामस्थान असतील, पाहुणे मंडळी असतील, बाहेरील पैलवान असतील, चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी दिला.
या आज महिला दिन पण आहे आणि महिला दिनानिमित्त.
आणि आज या ठिकाणी आज महिला दिन पण या ठिकाणी होता आणि महिलांच्या सुद्धा अतिशय खूप सुंदर अशा कुस्त्या या ठिकाणी झाल्या आणि महिलांनी सुद्धा या कुस्त्यामध्ये या ठिकाणी चांगल्या प्रकारचा सहभाग या ठिकाणी गेला आणि असं चांगल्या प्रकारचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी भेटत जावं असे मी या ठिकाणी.
संगमेश्वर महाराज यात्रोत्सव सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी या ठिकाणी आंबीदुमालामध्ये मोठ्या आनंदाने उत्साहात पार पडला. खऱ्या अर्थानं ही परंपरा, ही मल्ल मातीत या ठिकाणी कुस्ती खेळणारे मल्ल म्हणजे आंबीदुमाला गावचं वैभव खऱ्या अर्थानं की ज्यांनी ही परंपरा आंबीदुमाला गावामध्ये दृढ केली. वैकुंठवासी बबन नामदेव नरवडे उर्फ आंबीचा बबन, खऱ्या अर्थानं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे आपल्या रोकडेश्वर मंदिरासमोर, की त्यांनी ती कुस्ती मारून तो पुतळा आणला आणि तेव्हापासून अशा प्रकारची संकल्पना, तेव्हापासून अशा रांगड्या मातीतला हा खेळ, ही परंपरा रुजू झाली. आणि संपूर्ण या ठिकाणी पठार भागातच नव्हे तर संपूर्ण या ठिकाणी संगमनेर तालुक्यामध्ये एक नंबरची यात्रा. पूर्वी या ठिकाणी सर्व पंचक्रोशीतील लोक आंबीदुमाला गावची यात्रा बघण्यासाठी यायची आणि त्यातल्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आंबीदुमाला गावचा जो आखाडा आहे तो आखाडा अतिशय सुंदर, नीटनेटका आणि देखणा अशा प्रकारे लांब लांबचे मल्ल या ठिकाणी पंजाब असेल, हरियाणा असेल, उत्तर या ठिकाणी महाराष्ट्र अशा प्रकारचे, त्याचबरोबर पुणे जिल्हा, नाशिक जिल्हा, नगर जिल्हा, संपूर्ण लांबून अशा प्रकारचे मल्ल या आंबीदुमालाच्या या आखाड्यामध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थाने ती कुस्ती खेळण्यासाठी येतात. आणि संपूर्ण पंचक्रोशीतील जे संपूर्ण या ठिकाणी जे पैलवान आहेत ते पैलवान खऱ्या अर्थाने यामध्ये हिरिरीने अशा प्रकारचा सहभाग घेतात.
ही यात्रोत्सव अतिशय सुंदर अशा प्रकारे होण्यासाठी खऱ्या अर्थानं की यात्रेला नवचैतन्य निर्माण केलं ते पैलवान दिनेश या ठिकाणी नरवडे की त्यांनी या स्पर्धेसाठी मानाची जी गदा आहे ती गदा या ठिकाणी ठेवण्यात आली. आणि नंतर संपूर्ण यात्रोत्सव जी कमिटी आहे त्या कमिटीमध्ये संदीप ढेरंगे असतील, मारुती शेठ काळे असतील, त्याचबरोबर एकनाथ शेठ काळे असतील, त्याचबरोबर सर्वांनी अशा प्रकारे घरोघरी जाऊन देणगी या प्रकारे गोळा करून ही यात्रोत्सवाला खूप एक वेगळ्या प्रकारचं अशा प्रकारची उंची नेण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि या कार्यक्रमासाठी आपल्या मतदारसंघाचे श्री लामटे साहेब हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आणि खऱ्या अर्थानं जे उत्तर महाराष्ट्र केसरी आहेत सन्माननीय आदरणीय पैलवान योगेशजी पवार आणि हरियाणाचे पैलवान या ठिकाणी सोनू कुमार यांची जी कुस्ती झाली आणि त्याच्यामध्ये योगेश पवार हे या ठिकाणी कुस्तीमध्ये विजयी ठरले आणि ती सन्मानाची कुस्ती 51,000 रुपयाच्या अशा प्रकारे रोख बक्षीस त्यांनी एका मिळवलं आणि आपल्या आंबी दुमाला यात्रेची खऱ्या अर्थाने जी शोभा वाढवली. मी संपूर्ण आंबी दुमाला ग्रामस्थांचं, त्याचबरोबर आज जागतिक महिला दिन 8 मार्च म्हणजे स्त्रीचा सन्मान तो देखील कार्यक्रम या ठिकाणी सकाळी उत्साहात पार पडला आणि म्हणूनच त्याचा एक भाग म्हणून या ठिकाणी संध्याकाळी देखील त्या आखाड्यामध्ये महिलांच्या कुस्त्या देखील मोठ्या आनंदाने या ठिकाणी उत्साहात पार पडल्या. मी सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि पंचक्रोशीतील आलेल्या सर्व पैलवानांना या ठिकाणी विनंती करतो की ज्याप्रमाणे सालाबादप्रमाणे ह्या वर्षी आणि आत्तापर्यंत न भूतो न भविष्य अशा प्रकारे चालू असलेला हा आखाडा पुढेही देखील या ठिकाणी चालू राहणार आहे. मी खरंच खऱ्या अर्थानं आमचा जो आवाज आहे तो आवाज संपूर्ण जनतेमध्ये पसरवण्याचं काम खऱ्या अर्थाने पत्रकार सतीशजी फापाळे या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. सर्व ग्रामस्थांचं, नागरिकांचं, पंचक्रोशीतील मान्यवरांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.